यंग स्टार्स ट्रस्ट अध्यक्ष लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आयोजित भव्य दिव्य सुमधुर आवाजाने रसिकांची मने मोहित करणारी जागतिक संगीत दिनानिमित्त अनोखी मराठी गीत गायन स्पर्धा कोणतेही वाद्य न वापरता सुमधुर आवाजाच्या गोडव्याने गायली गेली. यंग स्टार ट्रस्ट समन्वयक अजीव पाटील यांच्या समन्वयातून दोन गटात विभागलेल्या भव्य दिव्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. हृदयाच्या स्पंदनातून निघालेल्या सुमधुर कोमल आवाजाने सुमारे अठ्ठ्याण्णव स्पर्धकांनी प्रतिसाद दिला आहे.
मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळियासी आला. मोगरा फुलला, मोगरा फुलला.
भेटीची आवडी उतावीळ मन, लागलेसे ध्याना, लागलेसे ध्याना, लागलेसे ध्याना, जीवी जीवा.
भातरी पहाटे उलटून रात्र गेले, मिटले चुकून डोळे, मिटले चुकून डोळे.
खुदू खुदू मोडीत डोळे, हसत खुदू खुदू मोडीत डोळे, मनी आठवी कृष्णाची चाळे, लगबगेली प्रभात काय, आली नंद अंगणी. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली.
नाही देवलय देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवलय देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवलय.
खंडेरायाच्या लग्नाला हो आलो वऱ्हाडी कोण कोण, संग सरस्वतीला घेऊन आले गणपती गजानन. त्या साखर पुड्याची बाई मी साखर वाटली, हे नवरी नटली, काल बाई सुपारी फुटली.
कोमल पद हृदयावरी ठेवीत प्रभू माझा यावा.
देवा देवा, उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन.
नमस्कार, माझं नाव हरिश्चंद्र मिडपावकर, विरार आलो आहे. यंगस्टार तर्फे ही आयोजित केलेली अनोखी स्पर्धा विनावाद्य फार उत्तमरित्या पार पडली आणि आता याचा अनुभव म्हणजे चांगले चांगले सूर असणारे गायक आज इथे उपस्थित होते आणि बरीच स्पर्धा यशस्वी झाली आणि फार बरं वाटलं की सध्या सहभाग घेऊन.
Maharashtra TV twenty four साठी गोवर्धन बिहाडे, वसई पालघर.